आज पालकमंत्री जनता दरबाराच्या निमित्ताने या मोहाडी तहसील कार्यालयामध्ये पुन्हा या सरकारचं खोटारडेपणा, लबाडीपणा उघडकीस आलेला आहे. आपण पाहतो की हे जनता दरबार राबवत असताना सांगतायत की सरकार ह्या सोमवार दिवशी ज्यांची कामं लटकलेली असतील, होत नसतील, अधिकाऱ्यामुळे कामं झाले नसतील, असे सर्वांचे कामं मार्गी लावण्यासाठी पालकमंत्री जनता दरबार हा गेली एक महिन्यापासून आपल्या भंडारा जिल्ह्यामध्ये सुरू आहे. पर्यायानं सर्व महाराष्ट्रात सुरू असेल, परंतु आजच्या या जनता दरबारामध्ये आल्या पावली शेतकरी परत जात आहेत. त्या ठिकाणी तहसीलदार नाही, त्या ठिकाणी आमदार नाही, त्या ठिकाणी कोणी त्यांचे अधिकारी नाही. 2-3 काही कर्मचारी होते वेगळ्या वेगळ्या विभागाचे, परंतु संबंधित विभाग जसं भूमी अभिलेख असेल त्या भूमी अभिलेख विभागाचे त्या ठिकाणी कर्मचारी उपस्थित नाही. आम्ही पाहतो की ज्या कामासाठी आम्ही आलो आहे इथं एक आमचे बाबूलालजी बडवाईक आहेत, गेली 30 वर्षापासून हा न्यायालयीन संघर्ष करत असताना न्यायालयात त्यांनी केस जिंकले. केस जिंकल्यानंतर त्यांना एक वाटणी पत्र, न्यायालयाचा आदेश आहे की यांना वाटणी पत्र करून देण्यात यावे, त्यासाठी एक मोजणी करायची होती. मोजणीसाठी दोनदा त्या भूमी अभिलेख कार्यालयात पैसे भरूनही अजूनपर्यंत त्या भूमी अभिलेख कार्यालयाने यांची मोजणी करून दिली नाही.
मोजणी झालेली आहे.
मोजणी झाली परंतु त्याला क प्रत दिली नाही, क प्रत दिली नाही आणि क प्रत न देता तो प्रकरण त्यांनी निकाली काढला.
4 महिने झाले मोजणी झाली आहे.
आता हा इथला जो मोहाडीचा जो कोणी भूमी अधीक्षक उपअधीक्षक असेल यांनी कोणाकडून किती पैसे घेतले आणि कोणाच्या दबाव तंत्राखाली हे सगळं काम करतात, म्हणून त्याच्या गाऱ्हाणं मांडण्यासाठी आम्ही तहसीलदार महोदयाकडे आलो. तहसीलदार महोदयाकडे येऊन पाहिलं तर त्या जनता दरबारामध्ये तहसीलदार नाही, कोणी नाही. आल्या पावली शेतकरी सकाळी 8-8, 9-9 वाजतापासून शेतकरी घरून निघले, 10 कामं सोडून चला बाबा इथं गेल्यानंतर आमच्या धानाचे पंचनामे होतील किंवा अजून काही ज्या काही आमच्या अडीअडचणी आहेत त्या सर्व सुटतील, परंतु असं काही झालं नाही. इथं अधिकारी नसल्यामुळे सर्व शेतकरी परत चालले. असा हा या महायुती सरकारचा, शेतकरी विरोधी सरकारचा पुन्हा हा भोंगळ कारभार या मोहाडी तहसील कार्यालयामध्ये उघडकीस आलेला आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.